शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी चिंतेचं वातावरण झालेलं आहे. काय महत्त्वाची अपडेट आलेली आहे संपूर्णपणे बातमी जाणून घेत आहोत. कांद्याच्या भावासंदर्भातील काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना संकट का आलेलं आहे आणि नाफेड आणि एन सी एफच्या माध्यमातून कांदा खरेदी होती का नाही त्या संदर्भातील संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनल तुम्ही असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरं बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतेच करू शकता. राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी संकटात, नाफेड आणि एन सी एफ कडून खरेदी होत नसल्याचे चिंतेचे भर. बघू शकता, अवकाळी पावसामुळे कांद्याचे प्रचंड असे नुकसान या ठिकाणी झाले आहे. त्यातच आता या ठिकाणी बघितलं बाजारातही कांद्याचे भाव या ठिकाणी मिळतच नाही. गुरुवारी सर्वाधिक वीस रुपये किलो घाऊक भाव मिळाला, तर दुसरीकडे केंद्र सरकारच्या नाफेड आणि एन सी एफ मार्फत कांद्याची खरेदी होत नसल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. नाफेड आणि एन सी सी मार्फत खरेदी सुमारे तीन लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदीची घोषणा करण्यात आली होती. मात्र तीन महिने उलटले तरी देखील खरेदी सुरू झालेली नाही. लासलगावात सध्या कांद्याचे उत्पादन शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. घोषणा होऊन अद्याप नाफेडची कांदा खरेदी नाही. नाफेडला जर कांदा खरेदी करायचा असेल तर तीन हजार रुपये क्विंटल कांदा खरेदीची मागणी करण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांना लाभ होईल. सध्या कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. तीन महिन्यापूर्वी नाफेड आणि एन सी सी मार्फत कांदा खरेदी केला जाईल अशी मोठी घोषणा करण्यात आली होती, मात्र खरेदी सुरू झालेली नाही. दरम्यान नाफेडच्या अध्यक्षांनी पण स्वतः व्यवस्थेवर बोट ठेवले होते, मग तरीही त्याच्या पद्धतीची खरेदी यावर्षी सुरू झालेली का अशी शंका शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होत आहे. त्यामुळे कांदा खरेदीत पारदर्शकता आणणे गरजेचे आहे असे शेतकऱ्यांचे मत आहे. लासलगाव बाजार बाजारात झाली सर्वाधिक आवक. गुरुवारी छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये छत्तीसशे बा बा बत्तीस क्विंटल कांद्याची आवक झाली, तर कमीत कमी तीनशे रुपये क्विंटलला भाव मिळाला, तो तीनशे पन्नास रुपयांनी कमी होता, तर सर्वाधिक दर एकशे पंच्याहत्तर रुपये उतरले. लासलगावमध्ये या ठिकाणी अशा प्रकारची स्थिती आहे. धन्यवाद.